या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. जलसंकटात देसाई ब्रदर्स कारखाना, हजारो कामगारांच्या रोजगारावर गंडांतर. सोलापूर शहर व जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. घराघरात पाणी शिरल्यानं मौल्यवान वस्तू, कागदपत्रे, अन्नधान्य, औषधे व नगदी यांचं मोठं नुकसान झालंय. वीज पुरवठा खंडित झाल्यानं नागरिकांना अंधारात राहावं लागलं. आर्थिक व्यवहार ठप्प झाल्यानं नागरिकांसह कामगार वर्ग मोठ्या अडचणीत सापडला. याच आपत्तीत शहरातील हजारो विडी व यंत्रमाग कामगारांच्या रोजगाराला आधार देणाऱ्या देसाई ब्रदर्स विडी कारखान्याला सुमारे चार कोटी रुपयांचं नुकसान सहन करावं लागलं. पावसाचे जवळपास पाच फूट पाणी कारखान्यात घुसल्यानं तेंदूपत्ता, तंबाखू, दोरा व तयार उत्पादने पूर्णपणे खराब झाली. त्यामुळे तब्बल अठरा हजार विडी कामगारांचा रोजगार धोक्यात आला. सदर कारखान्यानं आपत्कालीन विमा उतरवला असून त्याचा लाभ तातडीने मिळवून देण्याची मागणी कामगार नेते व माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. यावेळी सिटूचे पदाधिकारी किशोर मेहता, शाबुद्दीन शेख, अरुण सामल, मोहन कोक्कोल आदी उपस्थित होते. दरम्यान कॉम्रेड आडम मास्तर यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशीही संपर्क साधून जलसंकट निवारणासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचं आवाहन केलं. आयुक्तांनी पाणी उपसा व निचरा करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती दिली. तसेच एमआयडीसीतील महंता टेक्स्टाईल कारखान्यालाही पन्नास लाखांहून अधिक उत्पादनाचं नुकसान झालंय. या उद्योगालाही शासनाकडून मदतीची गरज असल्याचं आडम मास्तर यांनी सांगितलं. त्यांनी आठवण करून दिली की दोन हजार आठ साली या परिसरात अठ्ठेचाळीस इंच व्यासाच्या पाईपलाईनद्वारे पावसाच्या पाण्याचा निचरा करण्याचा आराखडा तयार झाला होता. मात्र दोन हजार नऊ नंतर तो आराखडा कागदावरच राहिल्यानं आज नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. राष्ट्रीय महामार्गाच्या कामातही पावसाळी पाण्याचा निचरा न केल्यामुळे धोका वाढल्याचं त्यांनी निदर्शनास आणलं. अशा आपत्तीमुळे केवळ जनजीवन विस्कळीत होत नाही, तर लोकांचा रोजगार, उपजीविका वाचवण्यासाठी ठोस पावलं उचलणं हे प्रशासनाची जबाबदारी आहे, असं मत आडम मास्तर यांनी व्यक्त केलं. त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री व उद्योगमंत्री यांना ईमेलद्वारे सविस्तर अहवाल पाठवल्याचे सांगितलं.
ते काढा, कारण चार फुटात मी चाललो, अक्षरशः कमरे एवढं पाणी आहे. आणि काय झालं साहेब, हे जवळजवळ अठरा हजार कामगार आहेत त्या कारखान्यामध्ये महिलांचं.
अच्छा.
आता काही करा, एका तासात क्लिअर करा, एवढी विनंती आहे.
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी Seven D high full laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.